आज जिल्हाधिकारी कार्यालयाला एका अनोळखी ईमेल आयडीवरून बॉम्ब ठेवल्याची धमकी मिळाल्याने खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनंतर तातडीने सुरक्षा यंत्रणांना सतर्क करण्यात आले आणि जिल्हाधिकारी कार्यालयासह प्रशासकीय इमारत अ व ब पूर्णपणे रिकाम्या करण्यात आल्या. सदर ईमेलची गंभीर दखल घेत ती तात्काळ पोलीस प्रशासनाकडे वर्ग करण्यात आली. पोलीस निरीक्षकांच्या देखरेखीखाली बॉम्ब शोध पथक व डॉग स्क्वॉडच्या मदतीने परिसरात कसून तपासणी सुरू आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून कोणतीही संशयित वस्तू अद्याप सापडलेली नाही. पालघर जिल्हा पोलीस प्रमुख बाळासाहेब पाटील यांनी नागरिकांना अफवांवर विश्वास ठेवू नये आणि कुठलीही संशयास्पद वस्तू आढळल्यास जवळच्या पोलीस ठाण्याशी तात्काळ संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले. या संपूर्ण घटनेचा आढावा आमचे प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे व सलीम कुरेशी यांनी घेतलाय. बघूयात सविस्तर रिपोर्ट PrabandhBhumi Maharashtra न्यूजवर.
आज सकाळी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी ऑफिशियल मेल I डीवर एक मेल प्राप्त झाला. त्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी बॉम्ब ठेवलेला आहे आणि तो साडेतीन वाजता त्याचा स्फोट होणार आहे अशा स्वरूपाची माहिती होती. या अनुषंगाने आमच्याकडे माहिती प्राप्त झाल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना सूचना देण्यात आल्या, त्यांच्या सहकार्य घेण्यात आलं आणि त्यांना त्या ठिकाणाहून बाजूला सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालय, त्याच्यासोबत असणारे प्रशासकीय इमारती याची परिपूर्ण बी डी डी एसच्या मार्फतीने चेकिंग करण्यात आली, एच एच एम डीच्या मार्फतीने चेकिंग करण्यात आली, परिसरसुद्धा त्यामध्ये चेकिंग करण्यात आला. याच्यामध्ये कुठल्याही स्वरूपाचं तथ्य आढळलं नाही आणि हा कॉल खोटा होता किंवा हा मेल खोटा होता अशा स्वरूपाची माहिती आतापर्यंत समोर आलेली आहे. या बाबतीमध्ये पालघर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात येत आहे. ज्या ठिकाणाहून मेल आला होता याची अधिक माहिती घेण्यासाठी सायबर सेल हे महाराष्ट्र सायबर सेलच्या संपर्कात आहे आणि अधिकची माहिती सध्या प्राप्त करत आहे.
सर, सध्या काय अपडेट आहे?
आज सकाळी जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या ऑफिशियल मेल I डीवर एक मेल रिसीव्ह झालेला आहे. त्याच्यामध्ये आज दुपारी साडेतीन वाजता या बिल्डिंगमध्ये बॉम्ब ठेवलेला आहे आणि त्याचं एक्सप्लोजन होईल अशा स्वरूपाची एक माहिती दिलेली होती. त्या अनुषंगाने संपूर्ण बिल्डिंग, कलेक्टर ऑफिस आणि त्याला जोडून असणारे प्रशासकीय इमारती यामधले सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. या बिल्डिंगचे सर्व फ्लोअर, आजूबाजूचा परिसर याची परिपूर्ण पाहणी बी डी डी एस पथकाच्या मार्फतीने करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये बिल्डिंगमध्ये कुणी असणार नाही याची खात्री आम्ही करत आहोत. त्याचबरोबर परिसरामध्ये सुद्धा अशा स्वरूपाची काही संशयित वस्तू वगैरे आहे का याची सुद्धा खात्री आम्ही केलेली आहे आणि जी एस ओ पी दिलेली आहे या बाबतीमध्ये त्या एस ओ पीप्रमाणेच परिपूर्ण कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जो मेल रिसीव्ह झालेला आहे त्या मेलची ऑथेंटिसिटी काय आहे, तो कुठून आलेला आहे मेल, याचे डिटेल्स हे आमची सायबर सेल घेत आहे. महाराष्ट्र सायबर सेलचे आम्ही संपर्कात आहोत, त्यांचीही मदत या ठिकाणी घेत आहोत आणि याच्यामध्ये त्याची सत्यता पडताळण्याचं कामसुद्धा सध्या सुरू आहे.
Sir, search operation.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.